राम राम, रामकृष्ण हरी. कसे आहे तुम्ही सगळे? आम्ही सगळे छान आहोत, मस्त आहोत आणि तुम्हीही छान राहा, मस्त राहा आणि सकाळचा नाश्ता आमच्यासारखा मस्त तुम्ही पण करा. तर आजचा सकाळचा नाश्ता आहे इडली सांबर आणि खूप दिवस झालं सगळ्या आजी लोकांना पण इडली सांबर वगैरे दिलेलं नव्हतं. मध्ये आल्या होत्या इडल्या, तर डोसा पाठवला होता नाही का. तर त्याच ताईनं, सारिका ताईने इडलीचं पीठ पाठवलं होतं की ताई आजी लोकांना इडली सांबर करून खाऊ घाला, छान असतं म्हणून. तर खूप छान असं पीठ आहे आणि आम्ही करतोय इडल्या. सांबर बाहेर चुलीवर केलेला आहे आणि खूप मस्त झाल्यात. हे बाहेरचं पीठ आहे, आपण घरामध्ये नाही हे केलेलं. आणि अशा आता इडल्या बनवतोय आम्ही. आणि आज सकाळचा आहे इडलीचा नाश्ता, मस्त वाटेल सगळ्याला नाही का. थोडंसं गार झालं पण छान निघतायत इडल्या आमच्या, मस्त निघतायत. मला आता इडलीचं भांडं पण एक मोठं घ्यायचं आहे, असं मोठं भांडं पण असतं वैशू तसं, तर त्याच्यामध्ये कसं पटपट आपल्याला करता येईल.
हम्म.
हे छोटं भांडं आहे का इडलीचं, म्हणून असं होतं वैशू, बारीक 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 करा बसावं लागतं नाही का.
हा खूप छोटा कुकर आहे, दोन माणसांसाठीचा.
हा ना, दोन माणसांचा कुकर आहे. ही माझ्या दोन मुलांचा आणि माझा कुकर होता.
आपण त्याच्यात 20 आपण 20 माणसांसाठी करतो.
कसं हसायला येतं तिला. देईल देईल तुम्हाला पण मोठा घेऊन देईल, नका काळजी करू.
आपण सध्या सगळं तसंच करतो.
आणि पण छान निघतंय ना, छान मस्त मऊ, एकदम सॉफ्ट सॉफ्ट मऊ झालं ते इडले.
हो, इडल्या खूप छान निघतात, मऊ एकदम. हम्म.
तर ह्याच्यासाठी सांबर मस्तपैकी. आणि आता जाऊ आपण वरती घेऊन. नाश्ता झालेला आहे बऱ्यापैकी, अजून एक दोन कुकर लावू नाही का.
हम्म.
वैशू खाली करून देईल. आपल्या मावशी पण आलेल्या आहेत, मावशी बाहेर सांबरचं बघतायत नाही का.
हम्म.
आणि आज काय दुपारच्या जेवणात वैशा काय आहे?
सांबर भात करूया आपण आज.
सांबर भात. अशा इडल्या निघतायत मस्त आणि छोट्या छोट्या झाल्या, जरा मोठ्या व्हायला पाहिजे होत्या, पण भांडच छोटं असल्यामुळं काय होतं, इडल्या छोट्या छोट्या झालेल्या आहेत आणि खूप फुगल्यात.
हम्म. हा, छोटे.
पण पीठ खूप छान होता, खूप मस्त होतं वैशू पीठ.
हम्म.
चला सांबर घेऊ. आणि आता झाल्यात बऱ्यापैकी, वरती जाऊ, गरम गरम देऊ आजी लोकांना आणि मग बाकीची आपण आपली कामं करू. ठीक आहे वैशू?
हो.
अजून पीठ आहे इकडं एवढं, अजून एवढं बनवायचं आहे आपल्याला, तर पटापटा बनवून घेऊ.
हम्म.
अजून एक कुकर लावते वैशू, म्हटलं गरम गरम हे देऊन येऊ वरती अजून. आणि मावशी वरती गेलेले आहेत सांबर घेऊन, तर मी पण जाते वैशूवरती, तू ये वरती लवकर. हां, कुकर लावून जरा बारीक करू, बघू बाहेर कोण आहे का, बघू दे मला, पाठवते वरती. आज लालू डुगू कोणीच नाही आहे घरामध्ये. हां, पूजा नाही केलेली, कारण आता पौर्णिमेपर्यंत देव झोपलेले असतात ना, पूजा नाही करायची. जरा आज साफसफाई केली थोडीशी बाहेरची.
चला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
हा, चला चला, नाश्ता करायचा आहे. दिसला की लालू बाहेर? लालू, हे लालू, काय झालं बाय? चला, मला पण वरती जायचंय. खाली कोण आहे का बघू अजून. किचन पशी असतं ना आपल्या. पूजा केली परवा गाडीची वगैरे छानपैकी दसऱ्या दिवशी. काय झालं माय? कोण गेलं बाहेर? दादा बाहेर गेला वाघाचा? दादा बाहेर गेला. काय झालं? मोत्या कुठे माहिती नाहीये. मोत्या आजकाल घरात राहत नाहीये, टवाळग्यागत बाहेर फिरतो मोत्या तिकडच्या बाकीच्या कुत्र्यांमध्ये. गव्हामध्ये खूप म्हणजे असं सोनकिडे झाले होते. म्हटलं जरा उन्हाला घालू, आता ऊन पडते ना चांगलं, तर सावलीतच गहू अलीकडे टाकले. तर भाजी टाकले इकडं, इथं पण एक भाजी करून ठेवले. भात झालाय. मावशी करतात आता बऱ्यापैकी सगळं, मावशी बघतात खालचं चुलीपसलं. चुलीचं पोळल फिळल म्हणून उगा आपलं मावशीला कामाला लावलं आपण आपल्या आश्रमामध्ये. स्वयंपाकाचं जेवणाचं सगळं बघतात ते. आजी लोकांचं कसं चुलीपाशी सुधरत नसतं. रामकृष्ण हरी, राम राम. काय चाललंय मग? हे घ्या मावशी नाश्ता. होय, सांबर सांबर द्या मावशी अजून. इडली आधी, नंतर द्या इडली. वाटी भरभरू सांबर द्या सगळ्यांना. मावशीच्या सांबरचा तर लय वास येतोय बाबा, मस्तच. होय मावशी, लय खमंग वास येतोय. हा हा.
पाणी घ्या, पाणी. पाणी घ्या.
आज काय मग इडली सांबर?
आज काय मजाच मजा मजा.
वडापावचा कटाळा आलाय का?
खरंच कंटाळा आलाय अहो.
हा, द्या द्या मावशी, दोन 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 पुन्हा द्या अजून.
काय भारी फुगलं तू इडली.
हा ना, मऊ झालेत ना मावशी? <laughs> छान झालेत, छान झालेत. कुंभार मॅडम या इकडं, या इकडं. वैशू तू पण कर नाश्ता, मावशी तुम्ही पण करा सगळेजण. हा, तर आज आहे इडलीचा नाश्ता आणि मस्त काय तुमचं मस्तच आहे बाबा. हा, जया जया आजीकडे जाऊ का मी? कोण? होय, माझं नाव काय आहे? माझं नाव काय आहे?
ज्योती, ज्योती ना.
थांबा थांबा थांब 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 छकुले थांब. माझं नाव काय आहे?
ज्योती.
हाक मार मला, आवाज दे.
ज्योती आहे ना, ज्योती.
<laughs> इथलं आतापर्यंत मला कोणी म्हणलं नाही बरं, पण ती इतकं छान हाक मारती ना, ज्योती आली का ज्योती.
कसं आहे कुमार मॅडम सांबर?
सांबर लय मस्त झाली, चवदार झाली बघा, एकदम मस्त झाली. आणि ती इडली बी चांगली झाली. आमच्या बरोबर तुम्ही खा, वैशाली ताई, मोहित दादा, रोहन दादा आणि मावशी खा. लय मस्त झाली, लय आरक उतारला, लय चांगली झाली बघा.
अरे बापरे, काय खरं नाही मावशी.
लय मस्त.
होय मावशी, काय खरं नाही बाबा.
अशी सांबर कधी झालीच नाही ना, अशी खास झाली मला.
घ्या थोडा वचल मावशी. आ?
आवडली आज.
आवडलं?
हा, लय खास झाली बघा.
आजू द्या.
चवदार, चवदार झाली.
मावशी द्या बरं, तिला आवडते खरंच इडली आणि सांबर कुंभारला पहिल्यापासून आवडतं. आज काय इडलीचा आवाज वाढलाय बघा.
आज लय सामान वाढला.
<laughs> हा, कसं झालंय छकुले?
आज चवदार झाली, लय चवदार झाली.
छान झालंय.
आज कशी होतच नाही, पण आज चांगलीच झाली.
अगं पीठ आयतं होतं, आयतं पीठ होतं म्हणून छान झालंय.
हा. नाही, चांगली झाली, मस्त झाली.
पोटभर खावा, पोटभर खावा व्यवस्थित.
आणि आमच्या बरोबर तुम्ही बी खा, म्हणजे मला बी आनंद न वाटत.
बरं, आणि हाताला काय केलंय तू?
पुढे काय केलं?
हे बघा, आमच्या 12 महिने सण असतो बघा मावशी, काय खरं नाही बघा.
सगळ्यात भारी कुंभार मावशीची मला
आपल्याला हे लोक असं मेहंदी लागली.
व्हिडिओला मेहंदी कोण म्हणलं का तुला लागतंय?
म्हणजे आज दिसाय असं असं नको.
<laughs> काय करावं काय नाही, असं असं करावं लागतं व्हिडिओ. शैलाजी घे की इडली सांबर अजून. मावशी द्या हो तिला, द्या ना.
हिरोचे लोक बघायला लागले ना, टकमक वाटतात, म्हणतात काय ह्या पुरी मेहंदी लावून खास लावली.
हा, टकमक बघताल, टकामका टकामका.
हा, मग असं असं लावतात, मेहंदी दिसते का नाही मग तिथंच दिसते बघा.
होय, काय खरं नाही.
सांबर पण सांबर पण लय छान झाले, खरंच छान झाले.
मागं नाही सरायचं मॅडम, मागं नाही सरायचं, पुढेच पाऊल टाकायचा, एवढीच माझी इच्छा.
आपण ऐकतो मागू.
मागं सरायचं नाही, येऊ नाही येऊ.
कशाला माग सरकायचं, खा करायचं.
हा, पुढे मागं सरायचं नाही.
मेहंदी येऊ न येऊ. अमृताला बी द्या मावशी, इडली द्या ना, द्या इडली द्या. मंगल मावशीला द्या, कलावती आजी, वत्सला आजी, सगळ्यांनी इडली पोटभर खावा बरं तुम्ही. काय हा करणार आहे, करणार आहे आता मावशी, आम्ही सगळेच करणार आहे.
तुम्ही पण आता
मावशी घ्या वत्सला मावशी. पोट भरलं का? कुठली बी गोष्ट पोट भरून खायची.
लय पोट भरतं, लय मस्त झाली बघा. हा, दोन असलं तरी पोट भरतं, लय मस्त झाली.
द्या मावशीच्या पण हाताला चव आहे.
आराकच चांगला झाला
यांना वाडा इडली, कुमार मॅडमला वाडा सांबर थोडं मावशी. हा, वाडा नको चला आजी,
बरं का मावशी, काय का असं ना, पण मॅडम खायचे लई मस्त झाली बघा, मलाच आवडली बघा.
घे अजून द्यायला तर मावशी, तुला कौतुक करायला लागली मग घे.
तुला मेहंदी लावून कौतुक करते.
<laughs> छान, चला जाऊ का मग, आम्ही करू का नाश्ता आता? हा चला, bye bye, tata.
Tata, bye bye, good night. पण आमचा हिरो कायम पहा, पायचा विसरून का आमचा हिरो चांगलाच बोलताच, हिरो हे चांगलाच.
छान, ठेवू का?
असंच पाहिजे ना आपल्याला, बाकीचं काही नाही पाहिजे, असंच चांगलं पाहिजे.
बर बर.
हा,
आज इडलीमुळे एवढं कुंभार बोलते बरं तुमची. हा, तिला लय आवडते इडली सांबर. आज सगळ्यात जास्त चांगलं झालंय आणि तिला सगळं मऊ मऊ झाल्यात म्हणते मॅडम, लयच मऊ झाल्यात. ते एकत्रीचं पीठ असल्यामुळे मऊ झाल्यात ना. हा
लय मऊ.
मऊ झाला.
सांबर पण छान झाले ना?
छान झालं सांबर पण.
सांबर तर एक नंबर झाले.